नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
काव्यहेमा राज्यस्तरीय कवयित्री संमेलन गोव्यातील पणजी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी गोव्यातील पणजी या ठिकाणी जागतिक कविता दिवसाच्या निमित्त मनसा क्रिएशन पणजी यांच्या सर्वेसर्वा प्रिया उर्फ कालिका बापट यांनी काव्यहेमा नावाने राज्यस्तरीय कवयित्री संमेलनाचे आयोजन केले होते. नवोदित कवयित्रींना कौतुकाची थाप या कार्यक्रमामुळे नक्कीच भेटली आणि अनेक खूप नावाजलेल्या कवयित्रींच्या कविता यावेळेस ऐकायला मिळाल्या. प्रिया बापट ह्या नेहमीच असे सुंदर उपक्रम राबवत असतात. काव्यहेमा या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून ज्येष्ठ साहित्यिक, कवयित्री, कलामंच अंकाच्या संपादिका कविश्रेष्ठ आरती प्रभू यांच्या कन्या हेमांगी नेरकर या खास मुंबईवरून या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजिका अध्यक्षा जी सी सी आय महिला विभाग प्रमुख आशा आरोंदेकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमासाठी सन्माननीय अतिथी म्हणून ज्येष्ठ गोमंतकीय सुगम संगीत गायिका बिंदिया वस्त नाईक यावेळेस उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी फक्त गोव्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून देखील कवयित्री उपस्थित होत्या. मुंबईमधून जयश्री संगीतराव, डॉक्टर पल्लवी परुळेकर बनसोडे, ज्योती कपिले, पुण्यामधून आर जे अपर्णा डोळे, रेखा भेगडे तसेच गोव्यातून मीना समुद्र, गीता तोरणे, डॉक्टर स्नेहा महंबरे, अंजली चितळे, पौर्णिमा केरकर, सारिका अडविलकर, मेघना कुरुंदवाडकर, श्रद्धा खलप, सुनेत्रा कलंगुटकर, अनिता तिळवे, लक्ष्मी महात्मे, दीप्ती फळदेसाई, श्रद्धा गवंडी, तृप्ती फळदेसाई, सिद्धी उपाध्ये, अक्षता किनळेकर, इंदू परब, सृष्टी नाईक, आरती दिनकर, पौर्णिमा देसाई, शर्मिला प्रभू, सुनीता फडणीस, नूतन दाभोलकर, शीला काकोडकर, भक्ती सरदेसाई, सोनिया सावंत, माधुरी शेटकर, राधिका नागवेकर, अनुया शिरोडकर, अपुरा ग्रामोपाध्याय, वर्धिनी बोरकर, प्राप्ती बोरकर, सायली गर्दे, शीतल साळगावकर तसेच नूतन देव या सर्व कवयित्रींनी आपल्या कविता खूप छान प्रकारे सादर केल्या. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम पार पडला.
मनसा क्रिएशन्स दरवर्षी जागतिक कविता दिवसाच्या निमित्ताने काव्य महोत्सव किंवा काव्य संमेलन आयोजित करत असते. यावर्षी कवयित्री संमेलन आयोजित केलं आणि तेही राज्यस्तरीय. हा उद्देश असा होता की सगळ्यांना एकत्र आणायचं, सगळ्यांनी एकत्र कविता सादर करायच्या, आपापली एक समिधा अर्पण करायची असा उद्देश होता, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ कवयित्री हेमांगीताई नेरकर यांना अध्यक्ष म्हणून बोलावण्यात आलं होतं. त्याशिवाय जय जयश्रीताई संगीतराव, प्रकाशक ज्योती कपिले, डॉक्टर पल्लवी बनसोडे, त्याच्यानंतर अपर्णा डोळे, पत्रकार रेखा हेगडे या सगळ्यांना इथे बोलवण्यात आलं होतं आणि हा त्या निमित्ताने कविता उत्सव आम्ही साजरा केला.
नमस्कार. अ, मनसा क्रिएशनच्या कालिकाताईंना आम्ही अ, या मंचातर्फे स- अ, खूप धन्यवाद देतो. अ, माझ्यासारख्या नवोदित पोएटेसला त्यांनी एक मंच दिला आणि अम, आमच्यासारख्याच अजून खूप साऱ्या आहेत अ, ज्यांना नवीन नवीन अ, कविता करण्यासाठी त्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात आणि मार्गदर्शनही करतात. त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज जागतिक काव्य दिनानिमित्त हा काव्यहेमा हा कार्यक्रम इथं मनसा क्रिएशन्स या संस्थेने आयोजित केलेला आहे. आणखीन या काव्यसंध्येमध्ये गोवा तसेच गोवा बाहेरून म्हणजे महाराष्ट्रातूनही कवयित्री आलेले आहेत, त्या सर्वांचं इथं स्वागत आहे. हा कार्यक्रम मनसा क्रिएशन्सच्या कालिका बापट म्हणजे प्रिया बापट यांनी आयोजित केलेला आहे. आणखीन फार चांगली गोष्ट आहे की साहित्य क्षेत्रात एक चांगला उपक्रम या निमित्तानं होत आहे. आणखीन मला हे पाहून आनंद वाटला की नव्या दमाच्या म्हणजेच नवीन कवयित्री, young brigade of poem poets are participating in this particular Kavyahema. My I extend my मी माझ्या शुभेच्छा त्यांना समर्पित करतो आणि असंच कार्यक्रम पुढेही त्या आयोजित करत आणखीन जास्तीत जास्त कवयित्री यामध्ये सहभागी होत. धन्यवाद.
क्रिएशन्सने आयोजित केलेल्या या या कविता दिनाच्या समारंभात मी पहिल्यांदाच इथं उपस्थित आहे. याच्यापूर्वी मी अशा दिवसाला कधी गेलो नाही, कविता दिवस कविता दिवस. आणि मला खूप बरं वाटलं जी उपस्थिती आहे महिलांची, ज्या स्त्रिया कवयित्री आहेत आणि त्यांच्या त्यांची उपस्थिती पाहून मी अतिशय भारावून गेलो. कारण बाकीच्या इतर कार्यक्रमांना सुद्धा अशी उपस्थिती नसते आणि कवितेच्या कार्यक्रमाला आणि महिला फार मोठी उपस्थिती ही आनंदाची गोष्ट आहे. आणि कविता आता महिलांमध्ये जास्त फुलायला लागली असं मी म्हणेन. आणि यामुळे आणि हे याचे आयोजन करणाऱ्या आमच्या कालिका बापट, प्रिया कालिका बापट, जिने आता सुंदर अशी त्यांची कविता एक सादर झाली, इथं गाऊन दाखवले, ती सुंदर वाटली आपल्याला. तर माझ्या शुभेच्छा या कार्यक्रमाला आणि तिने हा कार्यक्रम दरवर्षी करावा अशी माझी अपेक्षा. धन्यवाद.
मी बिंदिया वस्त नाईक. आज आम्ही इकडे एक उत्सव साजरा करतोय जागतिक कविता दिवसानिमित्त.
अ, खूप छान उपक्रम आहे मनसा क्रिएशनचा आणि प्रिया कालिका बापट ज्या अध्यक्ष आहेत या संस्थेच्या, त्यांनी हे छान आयोजन केलेलं आहे. म्हणजे अ, आपल्या देशाभरातल्या सगळ्यात उत्तम कवयित्री त्यांनी निवडून इथपर्यंत आणलेल्या आहेत आणि एका इथे मा- मांडवाखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर इथे छान छान सुंदर कविता त्या तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत थोड्याच वेळात, तर तुम्ही सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्या. आणि क- सगळ्या स्त्रिया एका मंडपात एक एक एकमेकींशी इतक्या प्रेमाने आहे- आलेल्या आहेत. अ, खूप युनिक असं आहे, कारण मुळात स्त्रिया कधी एकत्र असं येऊ शकत नाही. नेहमी गॉसिपिंग म्हणतो ना, एक जोक म्हणून सांगते, पण असं नाहीये. खूप छान देवाणघेवाण इथे चाललेली आहे. तुम्ही अजून थोड्या वेळात कार्यक्रम बघणार आहात. Thank you very much.
I'm so happy to be here today, and I congratulate Priya Kalika Bapat for this beautiful celebration of women, not just of International Women's Day, which has just got, was recently, but also this Poets, World Poets Day, by inviting so many poetesses, so much of talent from Goa, from outside Goa, Pune, Mumbai. It's really a great platform, and I'm so looking forward to hearing all these poems. And best of luck to all of them. Let me con- let them continue this passion so that we, uh, you know, Shrota get to listen to all these beautiful creations. Thank you so much.
सये तू ग महाराणी असे देखणी फार, लाजवंती ही पैठणी जणू नवतीचा जणू नवतीची नार. हे बघितलंय, हे कॅलेंडर आहे आणि त्याच्यावरती ही चारोळी. हे कॅलेंडर बघितलं ना की बघतच राहावं असे हे फोटो, अशा त्या चारोळ्या आणि हे इतकं सुंदर कॉम्बिनेशन पल्लवी बनसोडे यांचं आहे. हे अगदी बघण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. तुम्ही जरूर बघा, घ्या आणि त्याच्या प्रेमात पडाल तुम्ही ह्या कॅलेंडरच्या, की ते कधीच तुम्हा म्हणजे सतत तुम्हाला तुमच्या नजरेसमोर ठेवावं असंच वाटेल, असं हे सुंदर कॅलेंडर आहे. आणि पल्लवी, त्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. आणि तुम्हालाही असं तुमचं कॅलेंडर पाहिजे असेल तर पल्लवीला जरूर कॉन्टॅक्ट करा. Thank you.
Hi, hello, नमस्कार. मी अपर्णा डोळे, मी पुण्याहून आलेली आहे. खास अ, मनसा क्रिएशन तर्फे आज अ, प्रियाताईंनी आम्हाला इथे बोलवलं आणि राज्यस्तरीय कवी संमेलन आज पार पडलं आणि त्याच अनुषंगाने हे पल्लवी ताईचं कॅलेंडर आज आम्ही इथे, बरं, पल्लवीचं कॅलेंडर इथे आज प्रकाशित झालं आणि मला त्यातल्या सगळ्या कवितांचे म्हणजे अर्थ आणि हे खूप आवडले. तिचे खूप गोड फोटो ह्याच्यामध्ये आहेत आणि त्यातलं हे जे मला एक छोटंसं चारोळी आहे तिची, ते ती जी आवडली आहे ती मी तुमच्यासाठी सादर करते. सोन अबोली माळून आला, सोन अबोली माळून आला, प्रहरला जरा,
सांग कोणता निनाद करिहा, सांग कोणता निनाद करिहा शंख बावरा. क्या बात है. आणि Cute photo आहे.
Thank you.
सो हे कॅलेंडर फार मला वाटतं सगळ्यांसाठी अवेलेबल आहे का? आहे. सो जरूर तिला कॉन्टॅक्ट करा आणि हे कॅलेंडर लवकरात लवकर, इतकं गोड कॅलेंडर आपल्या घरी घेऊन या.
Advertise.
Yes, bye bye.
Thank
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.